नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची मी उठली, आपले आवरलं सगळं, फ्रेश वगैरे झाली आणि चाय चाय नाश्ता बनवायला घेतला. इथं चपात्या बनवायला घेतल्या. तर जेवणामध्ये आमचं होतं मसूरची डाळ, जी सुकीशी अशी बनते ना ती सुकी मसूरची डाळ आणि नाश्त्याला बनवलेले पोहे आणि चपाती, टिफिनसाठी चपात्या बनवलेल्या. त्यानंतर वेळ स्वयंपाक झाला, त्यानंतर वेळ होता म्हणून मी फ्रीज साफ करायला घेतलं. बघते तर फ्रीजमध्ये ते जे रसगुल्ले असतात ना, रसगुल्ल्याचा पाक सांडलेला, तर ते एक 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 सगळे भांडे असे काहीतरी चिकट चिकट झालेले होते. तर एक एक भांडा काढला मी, सगळं काही जास्त चिकट झालेले भांडे ते व किचनवरती ठेवले घासायसाठी, ते घासून घेतले. आणि हे जे ट्रे आहेत ना, ह्या पण चिकट चिकट लागत होत्या खूप. तर मग तो आपला साफ भांडे घासायचा कात्या आहे, त्याने मी तो पण घासून ते पण काचं घासून घेतले आणि मस्तपैकी पुसून घेतले ते काचं पूर्ण. आणि इथं जी भाजीची ट्रॉली होती, ट्रे होती, ती पण काढली बाहेर. आणि तिथं पण खूप ते वरतून येऊन खाली जमा झालेलं वाटतं, तर ते सुकलेलं, तर मग ते मी ते पण ओला कपडा करून घासून घेतलं एकदम ओल्या याने, कात्याच्या भांड्याच्या कात्याने, आणि ते घासून घासून काढलं. खूपच वेळ लागला त्या त्या ते करायला मला, कारण खूपच चिट चिकट झालेलं पाक होतं ना, ते पाक तर एकदम चिकटच असतं, तर ते कडक झालेलं, एकदम कडक झालेलं, त्यामुळे ते निघतच नव्हतं. तर मला ते काढायला खूप वेळ गेला. मी ते काढतच होती, काढलं काढलं आणि त्यानंतर ते न व्यवस्थित एकदम क्लीन झालं तेव्हाच शांती घेतली करून ते केलं. आणि मग भाजीची साईडचे आपले सगळे बॉटलचे खा कप्पे वगैरे आहेत, वरती अंड्याचं वगैरे ट्रे आहे, ते सगळं मी क्लीन करून घेतलं.
दिली. आणि हे जे.
ते सगळं क्लीन केलं आणि परत तिथल्या तिथे लावून घेतलं, कारण म्हटलं आता काढलंच आहे तर सगळंच करून घ्यावं, कारण रोज रोज असे आतून क्लीन होत नाही. आपण बाहेरून तर रोजच करतो, डस्टिंग करतो तेव्हा वरतून वरतून कपडा फिरवतच राहतो, पण आतून लवकर होत नाही. त्यामुळे मग हे क म्हटलं आता काढलं तर पूर्णच करून घ्यावं. आणि मी ते पूर्ण क्लीन केलं फ्रीज, एकदम जसं काय नवीनच वाटत होतं क्लीन केलं तर. करून घेतलं मस्तपैकी. आणि ती ट्रे पण घाण झालेली, तर ती ट्रे पण एक साईडला पुसून घेतली, बाहेरच पुसून घेतली, आतमध्ये पुसता आली नसती म्हणून बाहेरच पुसून घेतली. आणि सगळं जिथल्या तिथे परत लावून दिलं सगळं सामान. आणि जे बिनकामाचं होतं ते काढून ठेवलेलं ह्या कि याच्यावरती स्लॅब, किचनच्या स्लॅबवरती, जे आता वस्तू खराब झाली आहे, आणि ते मग ठेवून दिलं बाहेरच, आतमध्ये काही ठेवलं नाही. ते उगाच फ्रीजमध्ये पसारा पसारा होऊन जातो, त्यामुळे मस्त असं फ्रीज साफ केलं. आणि मग शाळेचा टाईम होतच होता, पोरांना बोलत होती आवरा आवरा, पोरं आवरत होती शाळासाठी. मग त्यांची ती तयारी झाली शाळाची. आणि त्यानंतर मग मी त्यांना शाळा शाळामध्ये जाण्यासाठी बोलतच होती की आवरा आवरा आवरा. त्यांचं काय आवरतच नव्हतं. नुसते मस्ती, नुसतं टी व्ही, नुसतं त्यांना फोन, असं त्यांना सगळं असं मुलांना खूपच नाद लागला त्या स्क्रीनचा. तसं ते करत होते. तर मी ओरडून व त्यांना ओरडत पण होती, काम पण करत होती. मग फ्रीज पण आपलं व्यवस्थित क्लीन करून घेतलं मस्तपैकी. आणि फ्रीज क्लीन झालं पूर्ण, वरतून वगैरे बाहेरून वगैरे क्लीन केलं. त्यानंतर मग पोरांना शाळेत सोडवायला गेली. शाळेत सोडवायला गेली. शाळेत पोरांना सोडलं आणि मग स सोडलं त्यांना शाळेमध्ये. आणि जाता जाता काय बोलतात की हे केळाची गाडी दिसली, तर म्हटलं चला पोरांसाठी केळं घेऊया. तर त्यांच्यासाठी हे बघा ऊन किती चमकते डोक्यावरती. तर पोरांसाठी केळी घेतली आणि केळी घेतली तर तसंच मग भांड्याच्या दुकानामध्ये गेली. मी गेलेली तर फक्त एकच वस्तू घ्यायला, ही जी टिफिन दिसते ना तीन ताळी, ती घ्यायला गेलेली. माझे आईवडील गावी राहतात, तर शेतामध्ये त्यांना जेवण न्यायला लागतं, तर ते त्यासाठी ती मला बोललेली घ्यायची आहे. तर मी म्हटलं चला आता आली आहे तर शाळेत जाता जाता घेऊन जावं म्हणून घ्याय घेतली आणि मग घेऊन आली. बघा घ्यायला गेलेली फक्त आणि फक्त टिफिन, आणि घेऊन आली प्लेट, टोप आणि चॉपिंग बोर्ड, परत ती जी पाणी गाळायची पिशवी, असं सगळं घेऊन आली. आपण बायका जिथं गेलं तिथं <clears throat> घरासाठी अजून काय उपयोगाचं ह्या वस्तू शोधत असतो. तर ही प्लेट ही प्लेट आवडली मला, याच्यामध्ये मस्त गुलाबाची डिझाईन होती आतमधनं. तर मग मी त्या सहा प्लेटी घेऊन आली, मला आवडले खूप. आणि हे चॉपिंग बोर्ड मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, ऑनलाईन पण बघतच होती मी. आणि डीमार्टमध्ये पण एकदा दोनदा गेली तेव्हा पण आवडलं, तर घ्यायचं घ्यायचं म्हणून पण म्हटलं घेऊ नंतर म्हणून राहूनच जात होतं. पण आज त्या गोष्टीला मुहूर्त लागला, मी ते पण घेऊनच टाकलं, मला घ्यायचंच होतं तर. आणि मग हे तीन टोपांचा सेट घेतला, जो एकात एक तीन टोपं होते. मला ही टिफिन जी मी तुम्हाला आत्ता दाखवली ना तीच घ्यायची होती, फक्त तेच घ्यायला मी गेलेली. पण तिथे गेली त्यानंतर मला असं वाटलं की नाही हे पण घेऊया ते पण घेऊया, आणि मग जे नाही घ्यायचं ते पण घेऊन आली मी. आणि हे बघा संध्याकाळी मुलं शाळेतून आले होते, नंतर मुलगी अभ्यास करत होती. आणि आपलं रात्रीच्या जेवणामध्ये होतं पावभाजीचा बेत, तर ते पावभाजीची मी तयारी करते. याच्यामध्ये चॉपरमधून क कांदा कटिंग करून घेतला आहे. आणि पावभाजीसाठी मी बटाटा आणि फ्लावर कुकरमध्ये शिजवून घेतलेलं शिजवून घेतलं आणि एका वाटीमध्ये शिमला मिरची कटिंग करून ठेवली, एका वाटीमध्ये वाटाणे ठेवलेत. मी ह्या चार चारच भाज्या टाकते, जास्तीच्या भाज्या नाही टाकत. एखाद्या वेळेस बीट असलं तर बीट टाकते, नाहीतर नाही. आता बघा मी तेल घेतलं एक चमच आणि एक चमचच हे घेतलं बटर घेतलं. आणि बटरमध्ये आता मी जिरे टाकते. जिरे आपले थोडे तडतडू द्यायचे, त तडतडू दिले की त्यानंतर टाकायचं कांदा वगैरे. कांदा वगैरे टाकला कांदा वगैरे टाकून झाला की त्यानंतर टाकून द्यायचं आहे आपलं हे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकली, थोडंसं ते मिक्स होऊ द्यायचं. त्यानंतर मग बारीक मी काय टमाटर वगैरे वाटत बसत नाही, मी सगळं कापूनच घेतलेलं आहे. तर टमाटर वगैरे काप कटिंग करून घेतलं आणि त्याच्यानंतर टमाटर पण टाकून दिलं. जसं कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट सगळं मिक्स केली एकत्र आणि त्या ते टाकून दिलं. टमाटर टमाटर वगैरे टाकले. त्यानंतर मग एका वाटीमध्ये हे सगळं वा शिमला मिरची वगैरे टाकलेली होती, तर मग ते एक एक करून सगळं टाकत गेली मस्तपैकी. आणि मग आपले मसाले टाकले घरातले, जसं की लाल मिरची पावडर, हळद, मीठ <coughs> आणि पावभाजी मसाला. पावभाजी मसाला तो एक पॅकेटमधला मी अर्धाच टाकला, जास्त नाही टाकला, कारण जास्त टाकला की खूप मसाला मसाला लागतो त्यामुळे. तर मी तो अर्धाच पॅकेट पावभाजीचा टाकला, अर्धा आणि एक चमच अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकली. चांगलं मिक्स करून घेतलं. म मसाले टाकून <clears throat> मसाले टाकून झाल्याच्यानंतर थोडा वेळ त्याला झा झाकून ठेवलं, कारण ते मसाले असे एकजीव झाले पाहिजे ना. आणि शिमला मिर्च वगैरे पण टाकलेली, शिमला मिर्च वगैरे पण त्याच्यामध्ये थोडी शिजली पाहिजे, कारण आपण शिमला मिर्च कुकरमध्ये नाही शिजवली. त्यासाठी मग मी ती झाकून ठेवलेलं सगळं. आणि नंतर मग सगळं एकत्र केलं आणि ते जे मी बटाटे, फ्लावर वगैरे शिजवून घेतलेली ती मॅश करून घेतली आणि त्याच्यानंतर ते याच्यामध्ये कढईमध्ये टाकले. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि जे ह्या भाजीतलं पाणी होतं, फ्लावर आणि बटाटा शिजवताना जे पाणी टाकलेलं मी, ते पाणी मी काढून घेतलेलं वेगळं, तर ते पाणी मी याच्यामध्ये टाकलं आणि मस्तपैकी आपली पावभाजी तयार झालेली. खूप छान दिसतही होती आणि खूपच मस्त झालेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते पावभाजी. त्यानंतर मी पाव गरम केले. पावांना मी काय बोलतात बटर लावलं आतून बाहेरून आणि तव्यावर शेकून घेतले पाव.
पाव गरम केले बटरमध्ये.
त्यानंतर मग गरम गरम पावभाजी लावून दोन्ही साईडने असे मधात कॅ कट करून मी हे चाकूनीच कट केले आणि आतून पण म मस्का लावला आणि बाहेरनं पण लावला मस्का. ब बटर बोलतात ना, अमूल बटर, ते लावलं आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब करा. Bye bye.